नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महाबळेश्वर वेण्णा लेक बोटमन कामगारांच्या आंदोलनाला गती. महाबळेश्वर वेण्णा लेक येथील सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर आज माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या आवाहनावर जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीस भाजप पदाधिकारी कुशल बोधे व मिथुन तळवळकर यांच्यासह सर्व बोटमन कामगार उपस्थित होते. उपोषणासंबंधी सविस्तर चर्चा जिल्हाधिकारी साहेबांशी झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी नगरविकास अधिकारी अभिजित बापट आणि कामगार उपायुक्त नितीन कावळे यांना त्यांच्या टीमसह तातडीनं बोटमन कामगारांची भेट घेऊन प्रत्यक्ष माहिती गोळा करून तातडीचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही जिल्हाधिकारी सातारा यांना परिस्थिती त्वरित सुरळीत करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. या विषयावर सहसंपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे पालकमंत्र्यांशी सातत्यानं संपर्क साधत आहेत. तसेच नवी मुंबईचे नेते अंकुश बाबा कदम हे थेट उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांबरोबर पाठपुरावा करीत आहेत. यामुळे बोटमन कम कामगारांच्या न्यायासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला आज प्रशासकीय पातळीवर गती मिळाल्याचं मानलं जात आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, महाबळेश्वर, सातारा.
गेल्या 20 वर्ष, 15 ते 20 वर्ष आमचे हे सगळे बंधू जे आहेत बोट क्लबमध्ये कार्यरत आहेत आणि ते त्यांच्या हक्काची लढाई लढत आहेत आणि आम्ही फक्त मार्गदर्शक आहोत. बाकीचं जे काय डिसिजन मेकिंग आहे ते हे सगळे बोटमनच घेत आहेत, ज्यांची इतक्या वर्षात युनियन नव्हती. आज त्यांनी एवढे प्रयत्न करून एक स्वतःची union Venna Lake boat club, Vennai boat club cum स्थायिक लोकांची युनियन असं त्यांनी बनवलेलं आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे त्यांचा की कुठेही कमी पडत नाही आहेत ते. सीओ साहेबांच्या विरोधात ही लढाई आहे, महायुती सरकारच्या विरोधात नाही. कारण बरेच लोक गैरसमज हे पसरवत आहेत की आम्ही महायुतीच्या विरोधात आहोत, असं काही नाही, सरकार आमच्या बरोबर आहे.
आपल्या मागण्या काय आहेत नक्की?
आमची मागणी एकच आहे, सीओ साहेब महाबळेश्वरचे यांनी स्थायी रिक्रुटमेंट ह्यांना द्यावी.
आता तुमचं उपोषण चालू होतं, काय सांगाल जरा?
उपोषण तर चालूच राहणार आहे, लढा चालूच राहील. आम्ही फक्त जे तीव्र उपोषण होतं, आंदोलन आमचं होतं, ते आम्ही कमी करून आम्ही चक्री उपोषण, धरणे आंदोलन चालू केलं.
आणि तुम्हाला नगरपालिकेचे जे आता सीओ साहेब त्यांनी काय सांगितलं किंवा आता जे कलेक्टरला तुम्ही भेटायला आलेला त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
सीओ साहेब तर व्यवस्थित काहीच सांगत नाहीयेत. ते खरंच सीओ आहेत की नाही हे मला डाऊटफुल आहे, कारण त्यांना कसलीच माहिती नाही, कुठलाही अभ्यास नाही त्यांचा.
तर त्यावर मी जास्त भाष्य करणार नाही. आणि कलेक्टर साहेब जे आहेत ते त्यांनी बरंच मार्गदर्शन केलं आणि आम्ही सगळे सकारात्मक आहोत. त्यांनी जे जे आमच्याशी सगळे बोलले आमच्या नेते मंडळी.
जिल्हाधिकारी कार्यालयात माझे सहकारी नितीन तळवलकर, शिवसेना शहर प्रमुख, तालुका प्रमुख रोहितजी कटके साहेब आणि माझे सर्व बोटमन मित्र इथे जिल्हाधिकाऱ्यांच्या इच्छेनुसार आम्ही इथे आलेलो आहे. त्यांनी आम्हाला मागणी केली होती की तुम्ही येऊन भेटा, आम्ही चर्चा करू तुमच्याबरोबर, त्यातून मार्ग काढू. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो. जिल्हाधिकाऱ्यांनी दोन लोक नेमलेली आहेत यामध्ये. एक म्हणजे बापट साहेब, आपले सातारा जिल्हा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, ते अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, ते त्यांना नेमलं आहे. आणि दुसरे आमचे नितीन कवले साहेब, जे की कामगार आयुक्त साहेब आहेत इथे सातारा जिल्ह्यात, त्या दोघांना नेमलेलं आहे हे पूर्ण अभ्यास करण्यासाठी की यातून काय मार्ग निघू शकतो. ओके, आता राहिला प्रश्न आमच्या उपोषणाचा. उपोषण जरी आम्ही उपोषणासाठी पॉज केलं, पण आम्ही जो धरणे आंदोलन आहे ते कंटिन्यू केलं. आम्ही स्पष्ट शब्दात जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही बघतो जरी म्हणला किंवा माहिती जरी घेतो म्हणला असला तरी आम्ही आमचं धरणे आंदोलन हे चालू ठेवणार जोपर्यंत हे आमचं मार्गी लागत नाही तोपर्यंत. आमच्या मागण्या नितीनजींनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, याच्यामध्ये काही भ्रष्टाचाराचा पण अँगल पुढे येतोय जशी जशी माहिती मिळत राहते तशी. त्यामुळं अधिकारी लोक इथं न थांबता मुंबईला पळ काढतात. मुंबईला मस्त जाऊन मंत्रालयात हे काम आहे ते काम आहे सांगून तिकडे पळ काढतात.
जर समजा तुमच्या मागण्या या काही दिवसात मान्य नाही झाल्या तर तुमचा काय निर्णय होता?
आता आम्ही आमरण उपोषणापासून चालू केलं तर 3 दिवस आमरण उपोषण केलं, आता धरणेमध्ये गेलं. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर परत आम्ही आमरण उपोषणमध्ये जाणार आणि ते आमरण उपोषण तीव्र पद्धतीचं असेल. त्यामध्ये मग आमचे जेवढे पण कर्मचारी आहेत, बोटमन कामगार आहेत, त्यांची फॅमिली, लहान मुलं पण इन्व्हॉल्व असतील, मग त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील.
तुम्ही खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावचे रहिवासी आहात. मग तुम्हाला उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही हे निवेदन किंवा ते ह्या मागण्या सांगितल्यात का?
ओके, आता उपमुख्यमंत्री साहेबांना ही याची कल्पना आम्ही दिलेली आहे. रोहित कटके साहेब आहेत, ते याचा पाठपुरावा करतात. एकनाथ शिंदे साहेबांनी फोनही देखील या जिल्हाधिकारी साहेबांना, पाटील साहेबांना केलेला आहे. आमची मिटिंग झाल्यानंतर की काय असेल ते यांचा मार्गी लावा आणि यांना न्याय द्या. आता राहिला प्रश्न डायरेक्टली मुख्यमंत्री साहेबांकडे जाण्याचा. मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही गेल्या 1.5 महिन्यापूर्वी गेलो होतो. त्यांनी सीओ साहेबांना पत्रही केलेलं आहे, पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्ही जे काय आहे ते अहवाल माझ्या इथे सादर करा. तरी ह्या सीओ साहेबांनी तो अहवाल सादर केलेला नाही आणि तो तसाच पेंडिंग आहे त्यांच्याकडे. त्यांनीच त्याच्यावर कार्य, सीओ साहेबांनीच काही कारवाई त्याची केलेली नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी त्याची पूर्ण पाठपुरावा केलेला आहे.